राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा
एकच वादा. सुनील तटकरे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुनील तटकरे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
काल जो ऐतिहासिक निकाल लागला, राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष, देशाचे पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या सोबत असलेली संख्या, त्या संख्येच्या बळावर असलेले आमदार, खासदार आणि शपथपत्र याच्या आधारे काल जो निकाल लागला त्या निकालाचा आनंदोत्सव आज आम्ही साजरा करतोय आणि निश्चितच येणाऱ्या काळात ह्या निकालाचा दूरगामी परिणाम होणार आहे आणि अजितदादासारख्या लोकमतातल्या माणसाला मोठी संधी मिळणार आहे. आज उस्मानाबाद धाराशिवकरांना सुद्धा अभिमान आहे की आज त्या निकालात आमचा सुद्धा वाटा आहे. आम्ही 5001 शपथपत्र ऑफिसला जमा केले, त्या आधारेच पूर्ण महाराष्ट्रभरून देशातून शपथपत्र जमा झाली आणि आज काल लागलेला निकाल आपल्याला पाहायला मिळतोय. निश्चितच येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून, अजितदादाच्या माध्यमातून या महाराष्ट्राची सेवा केल्याशिवाय राहणार नाहीत आणि जास्तीत जास्त या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचा, दीन दलितांचा, गरिबांचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द या आनंद उत्सवाच्या माध्यमातून देतो आणि उस्मानाबादकर धाराशिवकरांच्या वतीनं अजितदादांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
हे निकाल आलेला आहे. हे राष्ट्रवादी पक्षाच्या बाबतीत अजितदादा पवार आम्ही सगळे सोबत आहोत. अल्पसंख्याक समाज आणि दादाने वचन दिलेलं आहे की मी जेव्हापर्यंत आहे तेव्हापर्यंत अल्पसंख्याक समाजाला संरक्षण, आरक्षण सर्व बाबतीत मी सहकार्य करेन आणि ती सहकार्य करत आहे. तर अल्पसंख्याक समाज संपूर्ण दादाच्या सोबत आहे, मी अशी गवाही देतो.